नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. कोकणी प्रिया आज फिरून आले तिकडे मामाच्या गावात.
कंटाळली.
आणि हे बघा, आम्ही आल्यापासून आंबे फणस सर्व खातोय. हा बघा केवढा छोटा आंबा, लिटी लिटी गावची आमच्या.
घेऊन आले.
लिटी वाव.
ती वाव, नुसता एकदम आतमध्ये मधुर असा, हे बघा एकदम घट्ट असा रस आहे.
मस्त लागतं ना?
इकडे फणस
हा.
नारळ काढलेले आहेत आपण आपल्या गा आवडाच्या नारळा नारळाचे.
दाखवा आम्हाला
आणि इकडे कलमाचे आंबे काढलेत, हापूस आंबे, हापूस
नारळ. हे बघा किती टेस्टी आहे,
कलम नाही बा.
आंबे, हापूस आंबे, आंबे.
किती टेस्टी आहे बघा बघा.
बाकी पिकत घेतले ते वेगळी गोष्ट आहे. तर आज आपण एक रेसिपी बनवतोय. जरा आपलं काम झालं, संडास टॉयलेटचं काम झालं आज पूर्ण.
खूप मस्त रेसिपी.
आणि ते पूर्ण झाल्यानंतर आमच्या मिस्त्री जे आहेत आमचे गावातले, त्यांना आज पोचतं पोचतं म्हणजे जेवण एक असतो आमचा काम पूर्ण झाल्यानंतर. तर त्यासाठी आपण मंडणगडला जाऊन चिकन वगैरे घेऊन आलो. आणि त्या चिकनमधून या चिंगीसाठी आणि आरूसाठी आपण एक वेगळी रेसिपी तयार करणार आहोत. तर बघा इकडे हा
काय हो?
बाल बघा.
मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मातीतलं चिकन तंदूर. आपण काय करणार आहोत, चिकन आपण एक मॅरिनेट करतोय, त्याची तयारी चालली आहे. हे चिकन आणलेलं आहे, त्याच्यामध्ये हा आपण पिळतोय लिंबू आणि त्याच्यामध्ये आपण अंडे देखील भाजणार. म्हणजे आपण निखाऱ्यावरती ते चिकन मातीमध्ये त्याला रॅप करू आपण. आणि पूर्ण ते रॅपिंग केलं म्हणजे केळीचं पान आणि पळसाची पान, आणि त्याला आपण बाहेरून एक चिकनचा लेप देणार आहोत. अशी वेगळी आणि आम्ही फर्स्ट टाइम रेसिपी बनवतोय, अशी कोणी बनवली देखील नसेल. हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण लिंबू मारलेला आहे इकडे.
इकडे इकडे
आणि आता आपण टाकतोय हा चिकन तंदूर मसाला.
घे लवकर.
नंतर आपण हा थोडा घरगुती मिरची पावडर घेतोय. बरं झालं, कारण आपण ऑलरेडी मसाला टाकलेला त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकतो त्याच्यामध्ये.
या झाडू नाही केलं.
अशा प्रकारे आपण रेडी करून ठेवतो, मॅरिनेट करून त्याला.
दुबा तिकडे टाक, इकडे टाक, खुर्चीवर ठेव.
पुढची प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं, जवळजवळ एक दीड तास झालेला आहे. मस्तपैकी मुरलेला त्याच्यामध्ये मसाला. आणि आता आपण बघा पुढची रेसिपी काय करणार आहोत. आपण घेतलं केळीचं पान, पण त्या पानामध्ये आपण आता हे चिकन टाकणार आहोत. आणि त्याला ही पळसाची पानं आहेत पूर्ण अशी रॅप करून घेऊ आपण.
हे बघा, मस्तपैकी आपण रॅप केले. आणि आता ही पळसाची पानं त्याला आपण गुंडाळणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित त्याला शेक लागेल आणि आता जळणार नाही ते. आणि इकडे आपण हा विस्तव पेटवलेला आहे. थोडं निखार व्हायची वाट बघतोय, फाटी लावलेली आहेत. मस्तपैकी असं रॅप झालेलं आपलं. याला आता आपण मस्तपैकी असे तारेला बांधतोय, म्हणजे ते सुटणार नाही. तारेनं बांधून घेणार आपण इथे. याला असं जुनी लोक याला मोटली म्हणायचे, मोटली. आमची आजी वगैरे होती, ती आम्हाला बनवून द्यायची. आपण इकडे चिखल अगोदर मळून ठेवला आहे, म्हणजे कसं फास्ट काम व्हावं. माती घेतली त्यामध्ये भुरी म्हणजे आपली विस विस्तव निखाराची राख जी येते ना, सकाळी काढतो आपण, ती घेतलेली आहे. त्याला आता आपण लेप देणार आहोत मातीचा.
थांबून घे जरा. ते बघ, असं पूर्ण रॅप केलं आपण त्याला, मातीला पूर्ण लेप दिला त्याचा मातीचा, आणि मातीच्या आतमध्ये आपण पानांमध्ये ते चिकन गुंडाळून ठेवलं आहे. तर ठेवा इकडे निखाऱ्यावरती ते भाजत ठेवूया आता. तर मित्रांनो बघता आपण इकडे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस मिनटं होऊन गेलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित आपण या चुलीवरती आपण निखाऱ्यावरती भाजत ठेवलं आहे. मस्त विस्तव झालेला आहे आणि वेळ पुरेसा दिला आहे आणि त्या पुरेशा वेळामुळे आपण मस्तपैकी ते तंदूर झालेलं असेल. आणि ते आपण थोड्या वेळानं खोलणार आहोत, एक पाच ते दहा मिनटं अजून ठेवू, नंतर ते खोलू आणि खोलल्यानंतर तुम्ही बघा कसं झालेलं असतं त्यातमध्ये मस्तपैकी बॉईल एकदम खायला अशी टेस्टी, कारण त्याला जे आपल्यात पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये शिजतं ते आपण पाणीवर काहीच यूज केलेलं नाही, फक्त चिकन सुकं टाकलेलं आतमध्ये आणि बाहेरून जे रॅप केलेलं आहे पूर्ण त्याला जे चिखल मातीचं वगैरे असं, आणि त्याच्यामुळं त्याला व्यवस्थित आतमध्ये चव वेगळी येणार आहे. तर आपण हा व्हिडिओ बघा आणि खोलल्यानंतर आपल्याला कसं दिसतंय ते बघू आपण. तर मित्रांनो हे बघा, पूर्ण आपण एकदम पुरेसा वेळ झा दिल्यानंतर व्यवस्थित ते भाजलेलं आहे. आणि आता बघा हे मातीचे आपण त्याला लेप दिला होता तो देखील पूर्ण बघा कवर भाजलेलं आहे त्याचं. आणि त्या आतल्या जे चिकन आहे त्या चिकनला मस्तपैकी त्याने व्यवस्थित त्याला भाजून काढलेलं आतून. तर त्याच्यामुळे हे बघा आपण पाहतो इकडे पूर्ण असं कडक झालेलं आवरण त्याचं मातीचं व्यवस्थित निघतंय, म्हणजे याचा अर्थ आतमध्ये ते व्यवस्थित झालेलं आहे. तर बघूया आपण थोडा वेळ थंड करूया आणि नंतर खोलू त्याला. तर आपल्याला जी आतुरता होती खोलण्याची, तर आता मस्त व्यवस्थित भाजल्यानंतर आपण रॅप केलेला खोलतोय. तार काढूया प्रथम आपण त्याची. हे बघा हे मातीचा लेप थोडा अजून गरम देखील आहे, पूर्ण मस्त भाजले बघा. हळूवारपणे खोलायला लागेल त्याला.
तार पूर्ण आपण मोकळी करतो ती, आणि वरचं जे पानाचं आवरण होतं ते देखील भाजलेलं आहे आणि त्याच्यामुळं आतील जो चिकनचा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित भाजलेला पाहायला मिळणार आहे. तार आपण खोलले. तर आता पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आहा, वाव वाव, पूर्ण कसं तेल सुटलं आहे त्या चिकनला आणि छान सुगंध सुटलेला आहे. वाव, केळीच्या पानामध्ये हे झालेलं चिकन. हा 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 हा, वाव, मस्त बघा सुगंध सुटला, मस्तच पिशा. वाव, चल इकडे आता आपण थोडा अंधारामध्ये आहे, तर आपण आता
बाबा, अंधारामध्ये आपण ना टीव्ही बघत बघत खाऊया नाही.
ओट्यावरती आहे, ओट्यावरती. तर मित्रांनो आपण ते पूर्ण रॅप केलं होतं, काढलं पूर्ण चिकन माती वगैरे आणि पानाचं रॅपिंग, आणि त्यामध्ये शिजलेलं बघा हे किती सुंदर असं शिजलं आतमध्ये, चव देखील एकदम वेगळी येते त्याला. आणि मग बघता आपण पूर्ण असं शिजलेलं आहे, पूर्ण एकदम मस्तपैकी शिजला. आणि आता टेस्ट बघूया कशी आहे ती. हम्म. एकदम खूप छान टेस्ट आहे याला. पिशू खाऊन बघा जरा कसं वाटलं.
हम्म, चांगलं आहे.
मस्त. तर आपण देखील ही रेसिपी ट्राय करा. गावच्या ठिकाणी असेल तर सगळं तुम्हाला हे वस्तू मिळतील. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.